शरद पवार अमरावतीत येताच बच्चू कडू यांची बॅनरबाजी, चहापाणी, महायुतीत टेन्शन कुणाला? राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवार दोन दिवसीय अमरावती दौऱ्यावर आहेत. काल आणि आज या दोन दिवसात शरद पवार यांनी विविध लोकांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. बच्चू कडू यांनीही त्यांनी त्यांची भेट घेतली. शरद पवार यांनी आज प्रहारचे आमदार बच्चू कडू यांच्या घरी जात भेट घेतली. त्यावेळी दोघांमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. बच्चू कडू यांनी शरद पवार यांना चहापानाचं आमंत्रण दिलं. त्यानंतर ही भेट झाली. या भेटीबाबत बच्चू कडू माध्यमांशी बोलले. आमच्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती सारखीच आहे. आम्ही शिंदे साहेबांसोबत मुद्द्यासोबत गेलो. दिव्यांग मंत्रालय दिले म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेब सोबत आहोत. आमचे मुद्दे जर घेतले तर आम्ही महाविकास आघाडीसोबत जाऊ, असं बच्चू कडू म्हणाले. आमचा प्रस्ताव महाविकास आघाडी आणि महायुतीला देखील देऊ. ज्यांनी आमचे हे सर्व मुद्दे प्रामुख्याने घेतले आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. मात्र सध्या तरी शरद पवार यांच्यासोबत शेतीच्या प्रश्नांवर चर्चा झाली, असं बच्चू कडू यांनी सांगितलं आहे. शरद पवारांच्या स्वागतासाठी बच्चू कडू यांनी चांदूर बाजार शहरात बॅनर लावले. अचलपूर फिनले मिल चालू करण्यासाठी आपला सिंहाचा वाटा असणार आहे. शरदचंद्र पवारजी यांचे चांदूर नगरीत स्वागत अशा या आशयाचे बॅनर चांदूरमध्ये लावण्यात आले.
खरं तर एक मदतीची जाणीव म्हणून आम्ही त्यांना फोन केला की इकडून चाललेच आहे तर घरी या, आणि ते आमंत्रण त्यांनी स्वीकारलं. काय झालं की आपण इथून पाच सात वर्ष अगोदर, दहा वर्ष अगोदर विदर्भ मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार दुसऱ्या इकडे कुठं होणार होता, तेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते आणि तेव्हा मी ती बातमी ऐकून आर आर आबा तेव्हा होते, तेव्हा आम्ही दोघंजणं गेलो आणि पवारसाहेबांनी वस्त्रोद्योग मंत्री तेव्हा शंकरसिंग होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांच्यामुळं ते फिनले मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली आणि त्याची एक जाणीव म्हणून पहिल्यांदा त्याच्यानंतर येत आहे मतदारसंघात आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं होतं, तर ते येणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही.
हो, लोकसभेवर
पण राजकीय वातावरण एकदम ढवळून <laughs> निघालं, कारण सातत्याने तुम्ही जर आपण न्याय हक्कासाठी नेहमी लढता, विधानसभेमध्ये पण तुम्ही खूप आक्रमक झाले होते, त्यामुळे असं कुठेतरी लोकांना थोडं असं वाटतं की बच्चू कडू महाविकास आघाडीत सहभागी होत आहे.
नाही, मला असं वाटतं का असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
भाऊ, महाविकास आघाडीकडून जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात?
तुम्ही
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील, पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.
पण यापूर्वी लोकसभा अमरावती लोकसभेवर प्रधान दावासुद्धा केला होता आणि ही जी जागा आहे महाविकास आघाडीची राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळं दोघांच्या चर्चेला.
आम्ही एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागा घेऊनच करू.
तुम्हाला जर अमरावती लोकसभा मतदारसंघ जर दिला तर?
एक दोन जागेसाठी करणार नाही, करू तर तीन चार जागेसाठीच हात ठेवून, नाही तर हा तसं करण्यात काही अर्थ नाही ना.
कुठल्या कुठल्या जागा होत आहे?
आणि निवड एकदम अमरावतीच का? अनेक मतदारसंघ आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, वर्धेमधले सहा तालुके वर्धेमध्ये अमरावतीचे आहे, अमरावती आहे, तिकडे यवतमाळ आहे, असे तीन चार मतदारसंघ, जळगाव आहे जिथं आमची ताकद मजबूत आहे.
भाऊ, काल यशोमती ठाकूर म्हणाले की बच्चू कडूंनी एक तर महाविकास आघाडी.
Bureau report, S B N Marathi, Chandur.